नमो बुद्धाय, Jay Bhim मित्रांनो. सर्वप्रथम तुम्हाला महा वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस महाड सत्याग्रह मुक्ती संग्रामच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा आपला व्हिडिओही त्याच विषयावर असणार आहे, महाड सत्याग्रहाचा इतिहास आपण जाणून घेणार आहोत आपल्या चॅनलवर. तर व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. तर चला, थोडाही उशीर न होता आपण व्हिडिओला सुरू करूया. महाड सत्याग्रह हा वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी रायगड जिल्ह्यातील महाड येथील सार्वजनिक चवदार तळ्याचे पाणी अस्पृश्यांना घेता यावे म्हणून केलेला सत्याग्रह होता. यामुळेच वीस मार्च हा दिवस सामाजिक सबलीकरण दिन म्हणून भारतात साजरा केला जातो. ही आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली लोकांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन केलेली पहिली सामाजिक कृती होती. या सत्याग्रहास महाडचा सत्याग्रह, चवदार तळ्याचा सत्याग्रह, महाडच्या मुक्ती संग्राम किंवा महाडची सामाजिक क्रांती म्हणूनही ओळखले जाते. आता आपण पार्श्वभूमी पाहूया. हे बघा, तुम्हाला जो फोटो दाखवतोय ना तो ओरिजिनल फोटो आहे मित्रांनो. ते ओरिजिनल लेख लिहिलेलं आहे, महाड सत्याग्रहास जाणाऱ्या लोकांस जाहीर खबर त्यामध्ये दिलेली आहे. तुम्ही वाचू शकता, मी देतोय स्क्रीनवर दिलेलेच आहे, तर ते वाचूया चला. भारतीय जाती व्यवस्थेमुळे अस्पृश्यांना उच्च जातीय हिंदूपासून वेगळे ठेवण्यात आलेले होते. अस्पृश्यांना पाण्याच्या मुख्य स्रोतामधून पाणी नेण्यास तसेच मुख्य रस्त्यावरून चालण्यास परवानगी नव्हती. ऑगस्ट एकोणीसशे तेवीस मध्ये मुंबई कायदे मंडळाने एक निर्णय पारित केला. त्यानुसार सरकारी खर्चाने बांधलेल्या आणि सुनिश्चित सुस्थितीत ठेवलेल्या सर्व मालमत्तेवर सर्वांना म्हणजेच अस्पृश्यांनाही वहिवाटीचा हक्क असेल. महाडच्या नगरपालिकेने ही जानेवारी एकोणीसशे चोवीस साली या कायद्याची अंमलबजावणी करणारा निर्णय पारित केला, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी झालीच नाही. तर आता आपण पाहूया मित्रांनो सत्याग्रहाचा इतिहास. सभा आणि चवदार तळ्यावर पाणी पिणे. बघा, तुम्ही फोटो पाहत असाल तर तेव्हाचा फोटो ह्या. चला आपण सुरू करूया. सुरेंद्रनाथ सुरेंद्रनाथ टिपणीस, गंगाधर नीलकंठ सहस्त्रबुद्धे व अनंत विनायक चित्रे यांच्यासह अन्य पुरोगामी सामाजिक कार्यकर्त्यांसह डॉक्टर Babasaheb आंबेडकर यांचे सहयोगी महाड सत्याग्रह दरम्यान डॉक्टर Babasaheb आंबेडकरांना मदत करण्याचे काम ते करीत होते. एवढे जण डॉक्टर Babasaheb आंबेडकरांना मदत करण्याचे काम करीत होते मित्रांनो.
कोकणातील मान कोकणातील महाड हे शहर सत्याग्रहासाठी निवडले गेले कारण उच्च जातीय हिंदूंनी हे धोरण प्रत्यक्षात आणण्यासाठी तयारी दाखवली होती. त्यामध्ये आनंद विनायक चित्रे, गंगाधर नीलकंठ सहस्त्रबुद्धे, सुरेंद्रनाथ टिपणीस हे महाड स नगरपालिकेचे प्रमुखही त्यात सहभागी होते. यांच्यासह अन्य पुरोगामी सामाजिक कार्यकर्ते व डॉक्टर Babasaheb आंबेडकर यांचे सहयोगी महाड सत्याग्रहादरम्यान डॉक्टर आंबेडकरांना मदत करण्याचे काम ते करीत होते. एकोणीसशे सत्तावीस साली सुरेंद्रनाथ टिपणीसांनी नगरपालिकेचे प्रमुख म्हणून सर्व सरकारी संपत्ती सार्वजनिक ठिकाणी अस्पृश्यांसाठी खुली केली आणि त्या निमित्ताने आंबेडकरांना सभा घेण्यासाठी आमंत्रण दिले. सभेनंतर सर्वजण चवदार तळ्याकडे गेले. आंबेडकरांनी सर्वात प्रथम त्या तळ्यांमध्ये पाणी पिले आणि त्यानंतर जमलेल्या सर्व लोकांनीही त्या तळ्याचे पाणी पिले. त्यावेळी स्त्री पुरुष मिळून सुमारे पाच हजार जण या सभेसाठी आणि नंतर चवदार तळ्याचे पाणी पिण्यासाठी आलेले होते. त्यातील पुरुष हे आपल्या हातात काठी घेऊन आलेले होते. हातात काठी घेतलेला पुरुष म्हणजेच महाड जातीच्या महार जातीचा पुरुषांचे चिन्ह होते. महार जातीच्या पुरुषाचे चिन्ह होते, म्हणजे तो महार जातीचा पुरुष आहे, हातामध्ये काठी आहे, तो महार आहे, असं त्यांचं चिन्ह होतं सत्याग्रहामध्ये. सत्याग्रहावरील झालेले अत्याचार. चला आता मित्रांनो आपण अत्याचार बघूया, मनुवाद्याकडून किती अत्याचार झालेत ते. तरी महाड नगरपालिकेने सरकारी अखात्यावरील सरकारी खात्यावरील म्हणजे जेवढे सरकारी मालमत्ता होते त्याच्यावर पाणवठे अस्पृश्यांना खुले केले असले तरीही त्या पाणवठ्यावर तसा कसलाही उल्लेख केला गेलेला नव्हता. म्हणजे ते खुले केले होते सरकारी महानगरपालिका म्हणजे तिथल्या नगरपालिकेने, पण त्याच्यावर काही लिहिलं नव्हतं की हे सगळ्यांसाठी खुलं आहे की काय. म्हणून तिथं ते अस्पृश्य म्हणजे जे मोठ्या जातीचे होते मनुवादी त्यांनी तिथं जाण्यास मनाच केलं होतं. तर आपण पुढचं पाहूया. त्यामुळे एवढ्या सं एवढ्या मोठ्या संख्येने अस्पृश्य जमा होऊनही त्यांना आसपासच्या कोणत्याही पाणवठ्यावरून पिण्यासाठी पाणी घेण्याची हिंमत केली नाही. म्हणूनच या सभेसाठी म्हणून आलेल्या लोकांच्या पाण्याच्या सोयीसाठी चाळीस रुपये किमतीचे पाणी उच्च जातीय हिंदूंकडून विकत घेण्यात आले होते, कारण सभेच्या ठिकाणी अस्पृश्यांना आसपासच्या पाणवठ्यावरून पाणी घेण्यास मनाई होती.
बघू शकता मित्रांनो, ह्या मनुवाद्यांना पैसे चालतात. चाळीस रुपयामध्ये जे सभेमध्ये आले होते माणसं, त्यांच्यासाठी पाणी पिण्यासाठी चाळीस रुपये त्यांना पाणी विकत दिले. त्यांना पैसे चालतात, पण उच्च खालच्या जातीचे माणसं चालत नाहीत. खालची वरची जाती यांनीच निर्माण केली मनुवाद्यांनी. चला आपण पुढचं बघूया. चवदार तळ्याचे पाणी पिऊन आंबेडकर ते सभेपुरते राहत असलेल्या सरकारी बंगल्यावर परतले आणि इतर लोक आणि इतर सर्व लोक सभेच्या मंडपात परत गेले. चवदार तळ्यावरून सर्वजण निघाल्यानंतर सुमारे दोन तासाच्या आतच महाड गावात एक अफवा उठली की तळ्यातील पाणी बाटवल्यानंतर आता जमलेला जमाव विश्वेश्वराच्या मंदिरात जाऊन मंदिरही बाटवणार आहे, असं ते मनुवाद्यांनी अफवा पसरवली त्या महाड तालुक्यामध्ये. पुढे बघूया. धर्म धोक्यात आल्याचे उच्च जातीय हिंदूंनी महाड गावभर पसरले. म्हणजे महाडच्या जेवढे गाव होते त्या गावाभर पसरले. त्यातून उच्च जातीय हिंदूंचा एक घोळका हत्यारे लाट्या काठ्या घेऊन सभेच्या ठिकाणी आला आणि त्यांनी सभेनंतर गावांकडे जाण्यापूर्वी जेवण करत असणाऱ्या महा अस्पृश्यांना मारहाण केली. जिथं जे जेवण बनवत होते, जेवण करत होते, त्या अस्पृश्यांना मारहाण केली त्या मंडपामध्ये जाऊन, त्या सभेमध्ये जाऊन. सभा तर संपली होती, पण तिथं जेवण वगैरे बनवत होते जे सत्याग्रहासाठी आले होते, तर त्यांना तिथं जाऊन मारहाण केली मित्रांनो. बघा, एवढा त्या काळी जातीयवाद होता. चला आपण पुढे पाहूया. हा उच्च जातीयांचा घोळका नंतर महाड शहर शहरभर फिरून सर्व अस्पृश्यांना धमकावत होता. शिवाय आसपासच्या सर्व गावांमध्ये ह्या सभेला आलेल्या सर्व अस्पृश्यांना धडा शिकवण्याबद्दल संदेश पोहोचला पोहोचवला गेला. त्यामुळे अनेक अस्पृश्यांना स्वतःच्या गावी पोहोचल्यानंतरही हिंसेला सामोरे जावे लागले. या सत्याग्रहाला गांधींनी पाठिंबा दिला आणि अस्पृश्यांनी आणि स्पृश्यांनी अस्पृश्यांवर अशा प्रकारे हिंसा करून चूक केली आहे असे मत त्यांच्या यंग इंडियामध्ये प्रकाशित केले. महात्मा गांधी यांनी यंग इंडिया ह्या न्यू वृत्तपत्रामध्ये म्हणजे न्यूजपेपरमध्ये प्रकाशित केले. यंग इंडिया हे न्यूजपेपर होतं महात्मा गांधी यांनी ते प्रकाशित केलेलं आणि त्यांचंच ते पत्र होतं, वृत्तपत्र. पुढे पाहूया. विश विश्वेश्वराच्या मंदिराच्या गुरुवाने अस्पृश्यांनी विश्वेश्वराच्या मंदिरात प्रवेश करण्याचा कट रचला आहे अशी अफवा उठल्यामुळे गावातील सनातनी हिंदूंनी सत्याग्रह साठी आलेल्या लोकांवर हिंसा केली, परंतु अहिंसा हे तत्व मानणाऱ्या आंबेडकरांनी अस्पृश्य सत्याग्रहींना सनातनी हिंदूंविरुद्ध हिंसा करू नका असा आदेश दिला होता. त्यामुळे एवढी हिंसा होऊनही आणि प्रत्यक्षात स्थानिक लोकांपेक्षा जास्त संख्येने असूनही काठीधारी अस्पृश्यांनी संयम ठेवला व त्याबद्दल गांधींनीही सत्याग्रहींचे कौतुकही केले. मित्रांनो, त्या महाड गावामध्ये एवढे लोक नव्हते ना, तेवढे आपल्या सत्याग्रहामध्ये महाड चवदार तळ्याच्या सत्याग्रहामध्ये होते. पाच हजार जण होते. पण तरीही Babasaheb बोलले की आपल्याला हिंसा करायची नाही, हा सत्याग्रह आपल्या हिंसे अहिंसेच्या मार्गाने न्यायचा आहे. म्हणून तिथल्या कोणीही त्या सत्याग्रहीमधल्या कोणीही लाठीचार्ज केला नाही. चला आपण पुढे पाहूया. नंतर एकोणीस मार्च एकोणीसशे चाळीस रोजी डॉक्टर आंबेडकर यांनी महाडमध्ये चौदावा महाड सत्याग्रह दिन आयोजित केला. महाड सत्याग्रहात महाड शहरात डॉक्टर आंबेडकर यांचा मोर्चा व सभा झाली. या दिवशी महाड नगरपालिका प्रेसिडेंट अँड विष्णू नरहरी घोडके यांनी एक समारंभ आयोजित करून यांना मानपत्र देऊन गौरविले. खोडके यांनी एकोणीसशे एकतीस पासून डॉक्टर आंबेडकर यांच्या चळवळींना पाठिंबा दिला होता. दलित महिलांचा सहभाग आणि आंबेडकरांचे आवाहन. हा सत्याग्रहासाठी या सत्याग्रहांसाठी स्त्रियांचा सहभाग लक्षणीय असल्याने आंबेडकरांनी स्त्रियांना खास आवाहन केले आणि आपली जात दाखवणारी कोणतीच लक्षणे आपल्या शरीरावरील न बाळगण्याविषयी उपस्थित स्त्री पुरुषांना आवाहन केले. त्यातच पुरुषांनाही हातात कायम काठी ठेवणे सारखी चिन्हे बाळगण्याची आता गरज नाही. तत्कालीन स्त्रिया गुडघ्यापर्यंतच तोगडे लुगडे नेसत असत. आंबेडकरांनी स्त्रियांना इतर उच्च जातीय स्त्रियांसारखे पूर्ण टाच मोहोळ लुगडे नेसण्याचे सुचविले आणि अंमलबजावणी लागलीच पुढच्या काही दिवसातच घडून आली. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? तुम्हाला सांगितले पूर्ण इतिहास आणि डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी महाड हेच ठिकाण का ठरवले पाण्याचा सत्याग्रह करण्यासाठी, त्याचं कारण मित्रांनो, महाडमध्ये उच्चवर्णीय म्हणजे जातीवादी मनुवादी हे जास्त प्रमाणात राहत होते. म्हणून Babasaheb आंनी मनुवाद्यांच्या नाकावर टिचून आणि रायगडच्या पायथ्याशी तिथेच संग्राम करायचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून त्यांनी सत्याग्रहाला सुरुवात केली आणि तो सत्याग्रह यशस्वी करून दाखवला. बाबासाहेबांनी तर केलाच, पण त्या संगती पाच हजार अनुयायी होते जे बाबासाहेबांसंगती होते सत्याग्रही, लाट्या काट्या घेऊन. लाट्या काट्या होत्या पण ती त्यांची ओळख होती की तुमच्याकडे लाट्या काट्या असू द्या, कारण आम्हाला ओळखी येईल की तुम्ही सत्याग्रही आहात. असं नाही की तिथे हाणामारी करण्यासाठी बाबासाहेबांनी त्यांना लाट्या काट्या दिल्या होत्या. ते सत्याग्रही आहेत हे ओळखी यावा म्हणून Babasaheb म्हणलेले की तुमच्या सगळ्यांच्या हातात लाठी काठी ठेवा. जेव्हा बाबासाहेबांनी सांगितले नाही की तुम्हाला हमला करावा लागेल कोणावर, त्यासाठी लाठी काठी ठेवून, त्यासाठी नाही सांगितलं. फक्त समज तुम्ही आमचे माणसं हे समजण्यासाठी बाबासाहेबांनी ते लाठी काठी ठेवण्यात सांगितलं. तर आणि जर हमला करायचा असताना जेव्हा मनुवाद्यांनी ज्या अस्व महाड सत्याग्रहींवर जो हमला केलाय ना, जेवण बनव बनवायच्या वेळी जेवण करत होते जेवण करत होते त्यावेळी त्याच वेळी जर बाबासाहेबांनी आदेश दिला असता ना सगळ्यांना तुडवून काढा, तर एकही गाव ते जिवंत राहिलं नसतं. जेवढी गावाची संख्या नव्हती ना मित्रांनो, तेवढी सत्याग्रहींची संख्या होती. पाच हजार सत्याग्रही होते आणि त्या गावात माणसं किती असतील, चारशे ते पाचशे माणसं असतील, तेही खूप झाले. पाच हजार सत्याग्रही होते. पण Babasaheb म्हणले की नाही, आपल्याला अहिंसा करायची नाही, हिंस हिंसा करायची नाही, आपल्याला अहिंसेच्या मार्गाने जायचं आहे. त्यांनी कितीही हमला करू दे, आपल्याला आपला हिंसाच पाऊल उचलायचं नाही, आपल्याला अहिंसेने जायचं आहे. म्हणून बाबासाहेबांनी अहिंसा हिंसा होऊ दिली नाही त्या ठिकाणी, उद्रेक होऊ दिला नाही, मारामारी होऊ दिली नाही मनुवाद्यांची आणि अस्पृश्यांची. म्हणून तो सत्याग्रह शांततेत बाबासाहेबांनी लढला. बाबासाहेबांनी शांततेत लढवायचा सांगितलेला, पण त्या मनुवाद्यांनी हमला केला. त्यांना अफवा पसरली की हे महार आता चौदा तळा झाला, आता विश्वेश्वरा यांचं मंदिर बाटवणार आहेत. त्यांनी तर चौदा तळ बाटवलं, आता विश्वेश्वराचं मंदिर बाटवणार आहेत. ही अफवा पसरताच मनुवादी हादरले की आता हे अस्पृश्य मंदिरात जाणार म्हणल्यावर आम्हाला काही ना काही पाऊल उचलावं लागेल. मग ते पाऊल त्यांनी अस्पृश्यांवर हमला करण्यासाठी उचललं. तर बाबासाहेबांनी सांगितलं असतं ना करा, तर केलं असतं, पण नाही. बाबासाहेबांनी सांगितलं की आपल्याला हिंसा करायची नाही, आपल्याला अहिंसेच्या मार्गाने सत्याग्रह पार पाडायचा आहे. तर तो अहिंसेच्या मार्गाने सत्याग्रह पार सत्याग्रह पारही पडला आणि सगळ्यांना पाणी पिण्याचा अधिकारही मिळाला. बघा मित्रांनो, किती किती त्रास सहन करावा लागला असेल त्या माणसाला, जो माणूस बाहेरून बॅरिस्टर मोठमोठ्या पदव्या घेऊन आलाय, त्या माणसाला त्यांच्या देशात, मूळ देशात, माय देशात एवढे हाल अपेष्टा सहन करावं लागतात का? तर ते जात महार जात, अस्पृश्य जात, खालच्या जातीचा आहे.
तर तेच Babasaheb बाहेर देशात जन्माला आले असते ना, बराक ओबामा राष्ट्रपती अमेरिकेचे, ते बोलले जर आमच्या देशात Babasaheb जन्माला आले असते ना, आम्ही त्यांना सूर्याचं स्थान दिलं असतं. जे आपण सूर्यांना सूर्याला स्थान देतो ना, देवाचं स्थान, ते देवाचं स्थान अमेरिकेने दिलं असतं Babasaheb. एवढा महान देश आणि एवढ्या महान पुरुषांना तो एवढ्या महान पदावर ठेवतोय बघा हा देश. आणि आपला भारत देश, अहो Babasaheb नाही तर त्यांच्या मूर्त्यांची तोडफोड होते. जर Babasaheb होते तेव्हा किती त्रास सहन केला असेल त्या एकट्या महापुरुषाने. आता तर आपला एवढा चौ चौदा ते पंधरा कोटी समाज आहे पूर्ण देशामध्ये, तरी आपण ते कंट्रोल करू शकत नाही. पण ते एका महापुरुषाने कसं कंट्रोल केलं असेल मित्रांनो, विचार करा. स्वतःची चार मुलं मातीत घातली समाजासाठी, एक बायको मातीत घातली कोणासाठी, समाजासाठी. तरी आपण काय करतो, याचीकडे त्याच्याकडे जा, याची चाट त्याची चाट करत फिरत असतो. हात जोडून विनंती आहे, एकत्र या. हा काळ खूप भयानक आहे, हीच वेळ आहे, एकत्र या. वेळ तर निघून गेलेली आहे, पण तरी एकत्र या. मी एकत्र आलं तर वेळ येऊ शकते, हेच माझं सांगणं आहे. आणि व्हिडिओ कसा झाला महाड सत्याग्रहाचा नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअरही करा. चॅनलवर नवीन अस चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी. चला, नमो बुद्धाय, Jay Bhim, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान, जय बहुजन. आणि परत एकदा महाड चवदार तळ्याच्या मुक्तीसंग्राम दिनाला दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चला बाय, Jay Bhim.